आता काय करू, ह्याला आहे ना दोन दिवस वाळून देऊ आणि दोन दिवस आहेत ना तर ते आपले नव्हते का ती त्यो गण्यान ती बावकीतली आपल्यात कांदा काढायला ती, दोन दिवस आपण दोघं जाऊन त्यांची सावडी देऊन टाकू आणि दोन दिवसांनी मग ह्यो अजून एक दोघं जण बोलून कांदा काटून घेऊ.
हम्म हम्म. हा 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 पूजा. चालतंय चालतंय की मग.
आणि काय करावं लागेल, लवकरात लवकर बाजार आहे तो रिकावा लागेल.
हम्म
आता लय सध्या चांगला बाजार चालू या.
करा मग, बरोबर चला.
पाय घेऊ आता खाना खाना.
हो
यार एक फोन आलाय, तो तवर ही करू उलट पालतं, मी तर एक फोन घेऊन आलो.
लवकर या.
हा हा हॅलो.
काय बाई माणसाचं काम आहे, मला ठेवतं इथं कामाला, स्वतः जातोय निघून.
चल पोरीला फोन केला का? असेल का घरीच? हम्म? अर
हो थांबा जरा.
आपलीच पोरगी दिसते रे, बघ बरं आवाज दे.
तिथं जाऊन बघू चला. बंद करा ते दार.
अर काय रे? काय सांगितलं होतं या जावायने? हं? अवघड झाल्या, हळूचे पडशील गुच्छी लाकडात. स्नेहल, ए पुरी, अरे हे काय?
अहो बाबा, आणि इकडे अचानक कसं काय आले तुम्ही?
अरे पण तुझा नवरा नोकरीला, तू तिकडं को आणि हे तर अचानक काय भानगड?
आणि कांद्यात काय करतो तू?
अहो काय सांगू आई तुला,
इकडे जरा बाहेर अशी.
अगं फसवणूक झाली माझी.
अरे
अहो कसला जावई शोधलाय तुम्ही? हा नोकरीला आहे म्हणून लगेच माझं लग्न लावून दिलं त्याच्याशी, आणि बघितलं का कसलं काम करायला लावतोय मला.
अगं हा ना,
अगं रोज इथं कांद्यापाशी येऊन बसते मी.
सरळ सरळ फसवलंय, आपल्या डोळ्यात मि- मिरची टाकल्यासारखं झालंय हे कार्यक्रम तर.
आपण तुमचं काम होतं ना नीटनेटकं बघायचं. ती पोरग किती वर्ष झाले काम करतय नाही करतय.
काय सांगायची यार,
आणि लग्नाआधी किती बडाया मारायचा, हा माझी मोठी कंपनीत मोठी पोस्ट आहे म्हणून, एवढा एवढा पैसा येतो म्हणून, आणि ही असली कामं करायला लावतोय मला उन्हातानाची.
गाडी,
हम्म.
अरे गाडी सुद्धा दुसऱ्याची आणली असेल त्या माणसानं मग पाहायला येताना.
हम्म. आता म्हणा पोरीचं वाटोळ झाल्यावर.
आणि मला माहिती का रे एवढा सरळ सरळ फसवून हा माणूस, हा चांगली नोकरी.
अहो मी तर म्हणते ना, त्या माणसानी लग्नापुरती फक्त नोकरी केली असेल, पोरगी दिली पाहिजे, चांगल्या घरची पोरगी घरात आली पाहिजे म्हणून नोकरी केली.
तेच तर दुसरं काय म्हणायचं.
अहो दोन महिन्यात नोकरी सोडली त्यांनी.
हा ना अगं बघ ना ग, काय तू होती काय माय लेकराचे हाल झाले बाई.
डोळे झाकून आपण होकार दिला, पोरग दिसायला चांगलं, नोकरीला आहे म्हणलं.
दिसण्यावर काही नसतं हो. आता बघताय ना कसे हाल होतात आहे ते माझे.
आणि आता काय
अहो एकदा त्याचा बायोडाटा तरी बघायला पाहिजे होता, कधीपासून नोकरी करतो, हा किती पगार आहे, नुसतं तोंडाने बोलून गेलाय.
नाही तर घाई केली आणि घोटाळा झाला बघ आता काय सांगायचे.
हम्म.
तुम्हाला जड झाली होती ना मी, म्हणून असं केलं माझ्यासोबत तुम्ही.
अगं तसं नाही ग बाई, काय पण कशी बोलती. तुला ते लोकांच्या रानात नेत नाही ना ग कामाला.
अगं त्याची पण कमी नाही सोडली. उद्या सावड द्यायला जायची आहे आता आम्हाला.
बाई बघा
दुसरीकडे बी जावं लागतंय कामाला मग.
काय बाई, काय सोन्यासारख्या लेकराचं वाटोळं झालं हो, तुम्ही घाई केली तर.
अरे पण त्याला वावर तरी स्वतःच आहे ना त्या माणसाला, का ते बी दुसऱ्याच दाखवला उतारा.
आता काय सांगू, स्वतःच्या तोंडाने बोलायला पण लाज येत आहे मला.
बरं जाऊ दे बाई, आता काय करते
अवघडच झालं. कुठे गेला तो माणूस, कुठे गेला तुझा मालक?
गेलेत कुठं तरी फोन आला म्हणून आणि बसवलं मला इथं कामाला.
कधी आले मामा? राम राम.
राम राम. आता चालू भाऊ. अरे काय चाललंय?
चला ना चहा पाणी पिऊ.
अरे नोकरी सोडली यार, काय मला काय कळणार.
हा सोडली की मग नोकरी.
बघा तो सोडली की नोकरी.
पोरगी इथं इथं हे हात बाहेर लावली काय, मग ते लग्न करून दिलं तिचं.
लगेच आता ही स्वतःच रान आहे, कुठे लोकांच्या रानात करते जावा.
कारण त्या पोरीला सवयच नव्हती कामाची भाऊ, म्हणून म्हणलं आता चांगला नवरदेव आहे नोकरी. अरे ती एवढं सोन्यासारखं लेकरू हवाली केलेला काही काम करायला लावली इथं.
आई बापाची तर नसते सवय, आता हळूहळू लागेल की सवय. कुठे तिला काय एवढं राबून घेतोय होय जावा.
आता एकटीच मरमर मरत तिथं उन्हा तानाची.
पण मी काय म्हणते, तुम्हाला कामगार कोणी काय दिसत नाही का दुसऱ्या लावायला? एकटे एवढं कसं काय करे?
गावात काय झालंय, कांदाच लई या, कामगारच भेटा नाही. आता ह्यो चार पाच लाखाचा कांदा होईन आणि कांदा झाला तिला डायगन करणार आहे की मी. मग केलं काम म्हणून काय होतंय?
अहो पाहुणं, पण हिथं तर हिथं करायला लावता, लोकांची बी रानात लावताय तिला हात बाहेर तुम्ही.
आता कामगार भेटत नाही मला, लोकांच्या सा- सावड करून जावं लागतंय ना.
अहो ते तर सोडा, पहिली गोष्ट आहे ना, तुम्ही आम्हाला लय फसवले. मेन
अरे
काय फसवलंय?
मेन मुद्दा
मग काय राव,
फसवलं फिसवलं काय नाही.
तर तो आहे. कसं काय फसवलं नाही? खोटं नाटक दोन महिन्यासाठी नोकरी लागले तर काय लग्न कोणी पुरी देत नव्हते म्हणून.
काय फसवलंय? तुम्ही सारखं नोकरी नोकरी करताय. इथं एकुलता एक आहे, सात एकर जमीन आहे आणि त्या तीस हजार रुपयाच्या पगाराने करायचं काय?
हम्म.
वर्षभर कष्ट केलं तर तीन लाख रुपये अर्धे, त्यातलं पंचवीस हजार सुद्धा माघारत नाही. इथं चार लाखाचा कांदा होईन हे आणि अजून दोन एकर काढण्याला आला या.
असं का? वय रे,
हा आणि काय तुम्ही एवढं किरकिर करता?
आमचं म्हणण्याचं एकच होतं, गेलं सवय नाही.
आपण ते सवय नाही ना त्याला.
करीन हळूहळू, एवढं कटकट करण्यापेक्षा एक काम करा तुम्ही, आता आलंच तर येत ना मुक्कामाला राहा. यायचं तू पुढे चल, त्यांना चहा कर. तर मी ह्याला ते रानाचा येडा करून आणतो.
चला घरी. हा.
कोंबड्या बिंबड्या आहेत का घरी तुमच्या?
चल बाई.
लावतो ना कोंबडी पण तोडा, आज मुक्कामालाच राहून द्या ह्यांना.
कांदा कापाय नका लावू द्या आम्हाला, नाही तर.
नाही नाही
कुठं आहे कांदा? का नाही शेजाऱ्याचा दाखवता.
चला तुम्ही, नाही चला दाखवतो तुम्हाला कांदा.
उसाचं कडकडून जायचं नाही कुठून जा, कांदा परत खराब व्हायचा.
जाऊ नाही या.